इयत्ता तिसरी भाग पहिला त्या पान नंबर बत्तीस वरील बी सी पी टी या अक्षरांचा आपल्याला सराव घ्यायचा आहे. प्रश्न पहिला, join the same words with a line, म्हणजे समान शब्द आपल्याला लाईनने जोडायची आहेत. बॉल, बॉल, बॉल हा शब्द कुठे आहे बघा, दाखवलेला आहे इथं बॉल रेघेने जोडलेला आहे. Cat, cat C A T cat या पुढच्या बॉक्समध्ये कॅट हा शब्द कुठे दिसतो बघा, तो आपल्याला रेघेने जोडायचा आहे कॅट. पुढचं पिक्चर काय आहे? पॉट, पॉट, पॉट हा शब्द कुठे आहे बघा, पहिला शब्द काय आहे? पोटॅटो, कप, पॉट. हा पॉट हा शब्द आपल्याला रेघेने जोडायचा आहे. तिसरं पिक्चर आहे टायगर. टायगर हा शब्द कुठे आहे बघा, पुढच्या बॉक्समध्ये टायगर, पॅरॉट, टेबल. पहिला शब्द टायगर. ओके. प्रश्न दुसरा, join the same letters with a line. आता या ठिकाणी आपण शब्द जोडले, याच्यामध्ये आपल्याला काय जोडायचे आहेत? लेटर्स. लेटर्स म्हणजे अक्षरे, सेम लेटर्स, हां, सारखी अक्षरे जोडा. आता इथं पहिल्यांदा दिलं आहे बघा टी, दुसऱ्या बॉक्समध्ये टी जोडलेला आहे. आता सी, सी कुठं आहे बघा, सी हे जोडायचं आपल्याला आहे. शक्यतो पट्टीचा वापर करा. डी, डी कुठं आहे बघा याच्यामध्ये, हे बघा एक नंबरलाच डी आहे, डी. ओके. हे कुठलं अक्षर आहे? ई, ई आहे का?
नाही.
ए, ए जोडा.
E
E, E कुठं आहे बघा, पी, पी कुठं आहे बघा समोर. बी तीन नंबरला आहे बघा बी.
वन
एन शेवट नंबर लास्ट. हे कोणतं अक्षर आहे? एच.
A
okay. आता प्रश्न क्रमांक तीन, प्रश्न क्रमांक तीन काय म्हणलं बघा, question three, spot the letter in the words, join the same letters. आता याच्यामध्ये दिले दिलेले अक्षर दिलेल्या शब्दात शोधा व सारखी अक्षरे जोडा. म्हणजे इथं जे अक्षर दिलेलं आहे ते अक्षर पुढील शब्दामध्ये कुठे कुठे आहे ते आपल्याला काय करायचं आहे, जोडायचं आहे. इथे दाखवलं आहे बघा बी, बॅटमधले बी, हॅबिटमध्ये बी, रबर, रबर या शब्दामध्ये दोन वेळा बी आलेला आहे. त्यानंतर टब, बी आणि बॉल. आता हे कोणतं अक्षर आहे? सी. सी आपल्याला जोडायचं आहे, सी.
कपमध्ये सी आलं. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे क्रीम. क्रीममध्ये सी कुठं आहे बघा, पहिल्यांदाच आहे क्रीम. नंतर त्याच्या पुढे पुढच्या शब्दामध्ये कॅट, सी. नंतर कॉक, कॉकमध्ये दोन वेळेला सी आलेला आहे बघा. ओके. त्यानंतर पुढचा शब्द आहे लॉक, सी. ओके. पुढचा शब्द काय आहे, पुढचं अक्षर काय आहे?
P.
Pump. पंपमध्ये P, P sorry pump नाही, पी, पी. त्याच्या पुढचा शब्द कुठला आहे? जंप. त्याच्यामध्ये पी कुठं आले बघा, पी. नंतर पी, स्टॉपमध्ये पी, नंतर पी, त्याच्यानंतर ॲपलमध्ये पी, पी आणि पुढे काय बघा, पी. Okay please. त्याच्यानंतर टायगर, स्टँड, बेस्ट, टॉप आणि टेस्ट या शब्दांमध्ये टी कुठे कुठे आहे ते आपल्याला जॉईन करायचं आहे. टी पहिल्यांदा टी, नंतर टी, बेस्टमध्ये शेवटी आले बघा टी, टी, टेस्टमध्ये दोन वेळा आले टी, T.
T. T.
Okay. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, प्रश्न चौथा, question four, read the name of the letter. कोणता आहे बघा हे? B, C,
C.
P, T.
P. T.
बीच्या खाली एक पिक्चर आहे बघा, चित्र कोणतं आहे बघा ते बॉल.
Ball.
सीच्या खाली कॅट, पीच्या खाली पॉट, टीच्या खाली tiger.
Cat. Ball. Tiger.
Okay. B C P T. माझ्या बरोबर म्हणा, B C P T.
B. C. P. T.
त्याच्या पुढील प्रश्न काय आहे बघा, question five, trace the letter with your finger, trace it with a pencil, copy the letter in your notebook. म्हणजेच ही बी सी पी टी ही दुसऱ्या लिपीतील अक्षरं जी आहेत ती अक्षरा अक्षरे आपल्याला बोटाने गिरवायची आहेत. त्यानंतर ती आपल्याला पेन्सिलनं गिरवायची आहेत आणि आपल्या नोटबुकमध्ये सुद्धा लिहायची आहेत. पहिल्यांदा आपण बोटाने गिरवू. जसे नंबर दिलेले आहेत त्या नंबरनुसार आपल्याला ती लिहायची आहेत. बी लिहिताना पहिल्यांदा बी दुसरा स्ट्रोक कसा आहे बघा. नंतर सी, उलट लिहायचं नाही, पी टी. ओके, पेन्सिलने एकदा आपण गिरू. बी कसा आहे बघा, उभी रेष, नंतर अर्धवर्तुळ, बी झालं. C P T. Okay, B C P T याच क्रमाने ते आपल्याला लिहायचं आहे. जसे स्ट्रोक दिले आहेत त्या स्ट्रोकनुसारच लिहायला हवं. त्यानंतर शेवटचा प्रश्न, draw the letter in the air, draw it draw it with a finger on the back of your friend. पहिल्यांदा आपण इयरमध्ये काढायचं आहे, हवेमध्ये. बी कसं आहे ना सांगा, बी सी पी टी कसं आहे ना सांगा बघूया. ही अक्षरे आपण जशी हवेत काढली तशीच तुमच्या मित्राच्या किंवा मैत्रिणीच्या पाठीवर बोटाने काढायची आहेत.
अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी हसत खेळत शिक्षण हे यूट्यूब चॅनल अवश्य सबस्क्राईब करा.